Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
डहाणू पालघर जिल्ह्यातील डहाणू आदिवासी विकास प्रकल्पाच्या तवा आश्रम शाळेची संरक्षक भिंत धडक देऊन कंटेनर आतमध्ये शिरला. त्यामुळे शाळेच्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. यात सुदैवानं जीवितहानी झाली नाही. संरक्षक भिंत धडक देऊन कंटेनर आतमध्ये शिरला, त्यात संरक्षक भिंतीचे नुकसान झाले. प्रतिनिधी संतोष पाटील, पालघर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.